हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, कोण आले तुम्ही म्हणसाल?
मी डाशीत नाना होता नंबर ते आलो आणि म्हणलं आपलं चला आलो तर.
बापू आलेत. हे बापू.
हा, मी आलोय आपलं वर्ष श्राद्धाचं सांगायसाठी आलतो.
<laughs> हो, आजींचं वर्ष श्राद्ध आहे.
येते जीप ही घेऊन तपली ती शुक्रवारी होय.
<laughs>
लय उन्हाचं हिंडतेत बापू.
हा, असू दे आता, ऊन ताण म्हणून जमतंय का होय?
हो, फोन करायचा आई म्हणते.
अजिबात नाही काय. असू द्या, पण समद्यांचा आहेत का नंबर माझ्याकडं?
ज्याच्याकडं नाही त्याने आपलं तोंडाने सांगून आलेलं चांगलं.
हा, त्यांचं आता तुमचं नाही तर पण तुम्ही बी या समधी, आपलं कोणाला जवळ आहे ते या होय.
<laughs> हा,
वाटलं तुमच्या मनाने जावा बापूंच्या इकडं तर हं?
वर्ष श्राद्धाला होय.
वर्ष श्राद्धाला परत हाय वास्तुक शांती
<laughs>
पाचलं का ते?
एक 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 एक
परत त्या टायमाला सांगेन असंच हो.
कधी पण शुक्रवारी का?
शुक्रवारी सतरा तारीख हं?
शुक्रवारी सतरा तारखेला.
हा, या मग आपलं समधीजणी होय.
तर चला, माझ्या मम्मी पप्पांना पण यायचंय, तर येते हो.
असं आहे, सांगू का त्यांना मग?
सांगितलं की आम्ही.
सांगितलं की सकाळी आलत.
असं आहे होय.
हम्म, सांगितलं त्यांना यायचंय,
हा, येणार आहे ती.
बर बर बर.
कारण की ती त्या टायमाला नव्हते आले ज्यावेळेस मा ही झालते त्यावेळेस, म्हणून मग ती म्हणले आता वर्ष श्राद्धाला येतो.
हा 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 बर बर, असू द्या, चांगलं.
आम्ही सकाळी सांगितलंय.
<laughs> सकाळी जे म्हणले <laughs>
मी म्हणलं लय लांब कशाला सांगितलं बसावं असं म्हणून मी
नाही नाही
नाही
म्हणलं.
सांगितलंय.
तर काय म्हणता आपा?
हाय.
हाय आपा, आमचं तयार होऊन चाललं होतं रानात होय,
हा, पण मी पोचलो तो दवाखान्यात
नाही, दवाखान्यात चाललोय.
दवाखान्यात का?
चाललंय.
तोपर्यंत बापू आलं, गाठ भेट तर पडली आपलं, जाऊ द्या.
हम्म, पडली पडली. हम्म.
तर चला, इकडं आजी ना तिचं पण चाललंय खेळायचं होय. काय कर म्हणती ती?
शुभ्रा.
ते कुठं जायचंय काय माहिती आता.
तिला होतंय गरम, तिला जायचंय फिरायला. जायचंय का?
ती बापाच्या मागं लागली.
सरबत दिलं नाही आपण म्हणून रुसली ती. रुसली का?
चल बाळा.
हम्म, तिचं एकटीच जाता बापू.
तुला बी येतं का नाही करायचं तसं?
म्याव वराटते, म्याव वराटते.
तू जाव करून, तू दाव. हसती हसती, तू दाव करून.
तुला येतं, मला बी येतं बापू म्हणा.
तुला येतं का?
हा, तू दाव.
चला.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. छान असा सरबत वगैरे केला, मी पिले, आप्पा पिलं.
जेवण केलंय का बापू?
हा,
जेवण.
आणि बाय सगळ्यांना.
जेवण आलोय.
कसा वाटला व्हिडिओ सांगा.